पाणीसुद्धा 5 वर्ष देऊ शकले नाही. दुसरं आश्वासन गिरीशजी महाजन साहेबांनी आपल्याला दिलेलं होतं, धूळ मुक्त धुळे करणार. काय दिलं होतं? धूळ मुक्त धुळे करणार. म्हणजे जेव्हा 5 वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागतील तर या धुळे शहरामध्ये धुळीचा एक कणसुद्धा उडायला नको रस्त्यांवर. जसं आपण नाशिक शहरात किंवा मुंबईत पाहतो की धुळीचा एक कण देखील आपल्या शरीराला स्पर्श करत नाही, त्या धर्तीवरती धुळे शहर बनवून दाखवू असं आश्वासन गिरीशजी महाजन यांनी दिलं होतं. आता मला एक सांगा, या अंबाजीनगरमधून जर आपण गांधी पुतळ्यापर्यंत गेलो मोटरसायकलवरती आणि एक फेरफटका मारून आलो तर घरी आल्यापर्यंत इथून तर गांधी पुतळा आणि गांधी पुतळा ते आपलं घर इतकाच एक चक्कर मोटरसायकलवरती मारून या आणि इथं बसलेल्या प्रत्येकाने सांगा की आपलं धुळे शहर धुळमुक्त झालेलं आहे. झालं आहे का? म्हणजे जे बेसिक तुम्ही जे आश्वासन दिलेले होते 5 वर्षापूर्वी तेच पूर्ण केलेले नाही आहेत. या शहरामध्ये डॉक्टर राभा चौधरी हे नेतृत्व करत असताना जे मोठे रस्ते होते शहरातील प्रमुख रस्ते, त्यांच्या दोघी बाजूला फुटपाथ होते. जी जुनी मंडळी असेल त्यांना आठवत असेल. आज मला धुळे शहरातील कुठल्याही रस्त्यावरती रस्त्याच्या आजूबाजूला फुटपाथ दाखवून द्या. म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये, 5च नाही, 5 आणि 2 प्रशासनाचा काळ, 7 वर्ष, या 7 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आपल्याला साधे फुटपाथ देऊ शकले नाही.